दुर्लक्षित असलेल्या soybean उत्पादक शेतकऱ्यांना सरकारनं आता दिलासा दिलेला आहे, त्याला जवळ घेतलेलं आहे, त्याच्यावरनं मायेचा हात फिरवलेला आहे आणि दोन गोष्टी त्यासाठी महत्त्वाच्या केलेल्या आहेत ज्याच्यामुळे soybean चे भाव वाढायला आता सुरुवात झालेली आहे. त्या दोन गोष्टी कुठल्या आहेत त्या आपण थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. पहिली गोष्ट म्हणजे काय की सरकारनं हमी भाव ठरवून दिला होता 4892 रुपये प्रति क्विंटल, परंतु सरकारनं भाव ठरवून दिलेला असला तरी soybean 3800, 3900, 4000, 4200 पर्यंत विकल्या जात होतं. असं असताना शेतकऱ्याची मागणी होती की किमान तुम्ही ठरवलेला हमी भाव तर आम्हाला मिळू द्या. आणि मग त्यासाठी काय करणं गरजेचं होतं तर सरकारनं खरेदी करणं गरजेची होती, कारण की आयात निर्यात धोरण हा एक विषय आहे, त्याच्यावर आपण व्हिडिओच्या शेवटाला बोलणार आहोत. परंतु तूर्तास सरकारच्या वतीनं शेतकऱ्याला काय दिलासा दिला जाऊ शकतो तर ते म्हणजे शेतकऱ्याची soybean सरकारनं खरेदी करावी म्हणून सरकारनं नाफेड आणि NCCFच्या माध्यमातून सरकारी खरेदीचा निर्णय घेतला. 4892 रुपये प्रति क्विंटलमुळे soybean खरेदी करायच्या निर्णयामुळं आणि त्याची जी सकारात्मकता बाजारामध्ये आली त्याच्यामुळे soybean चे भाव आपल्याला 44-45 वर येताना त्या ठिकाणी दिसले. आणि त्यानंतर काल परवाला जो निर्णय आला की पहिलं 13% इतकं आयात शुल्क होतं, ते आयात शुल्क आता वाढवून 35.75% इतकं करण्यात आलेलं आहे. याच्यामुळं काय होणार आहे की बाहेरच्या देशातलं जे तेल आपल्या देशामध्ये येणार आहे त्या तेलावर बंधन येणार आहे, कारण की कुठलाही व्यापारी किंवा कुठलीही संस्था इतकं महागडा टॅक्स भरून ते तेल आपल्या भारतामध्ये आणणार नाही, कारण की ते त्यांना परवडणार नाही, कारण की त्यांना त्यांचा नफा मिळणार नाही. त्यामुळं ते परदेशातलं पाम तेल असेल, soybean रिफाईंड ऑइल असेल, सूर्यफूल तेल असेल, हे आपल्या देशामध्ये येणार नाही. त्याच्यामुळं काय होणार की देशांतर्गत बाजारातील soybean तेल असेल किंवा soybean च्या बाजाराला उठाव मिळणार, soybean चं क्रशिंग मोठ्या प्रमाणात होणार, सोयाबीनला त्या ठिकाणी भाव मिळणार आणि याच्यामुळे एकंदरीत soybean उत्पादक शेतकऱ्यांना भाव मिळणार. आणि हा भाव जो सरकारनं 4892 रुपये ठरवलेला आहे याच्या पुढे जाऊन 55 ते 6000 पर्यंत गेला पाहिजे. आणि अशा सरकारचे धोरणं जर शेतकऱ्याच्या बाजूला राहिले तर ते नक्कीच जाऊ शकतं. आता ह्या दोन गोष्टी सांगितल्या मी तुम्हाला. एक म्हणजे नाफेडचा निर्णय घेतला खरेदीचा, त्याच्यामुळं बाजारामध्ये सकारात्मकता आली, भाव वाढायला लागले. आणि दुसरा निर्णय आपण सरकारनं जो घेतलेला आहे की आयात शुल्क वाढवलेले आहे, ज्याच्यामुळं परदेशातनं soybean आता कमी येईल आणि त्याचा फायदा थेट बाजारावर होणार आहे. आता तिसरा निर्णय सुद्धा सरकार घेण्याच्या तयारीत तो म्हणजे निर्यातीचा. तो जर सरकारने निर्णय घेतला तर soybean उत्पादकांची त्या ठिकाणी चांदी झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्यांचा उत्पादन खर्च भरून निघून त्यांना नफा सुद्धा मिळाल्याशिवाय राहणार नाही. soybean उत्पादक शेतकऱ्यांच्या मागण्यांचा विचार करून त्यांच्या बाजूचे धोरण आखल्याबद्दल किंवा धोरण आखल्याची तयारी दाखवल्याबद्दल मी सरकारचे आभार मानतो.